ताक फक्त आरोग्यासाठीच नाही तर रोपांच्या वाढीसाठीही फायदेशीर ठरते. गार्डनिंग टिप्स: घरातील झाडांच्या वाढीसाठी तुम्ही केमिकल्सयुक्त खतांचा वापर करण्यापेक्षा तुम्ही ताकाचा वापर करू शकता. ताकाचा वापर गार्डन किंवा इतर रोपांमध्येही करू शकता. गार्डनची शोभा वाढवण्यासाठी आणि फुलांच्या वाढीसाठी ताकाचा वापर महत्त्वाचा असतो. How to use buttermilk for plants. बाल्कनीतील फुलांची वाढ व्हावी यासाठी तुम्ही ग्लासभर ताकाचा वापर करू शकता. ताक रोपांच्या वाढीसाठी चमत्कारिक ठरू शकते. ताकाचा वापर झाडांमध्ये कसा करायचा ते पाहूया. झाडांची चांगली वाढ होते. झाडांच्या वाढीमध्ये बाधा येत नाही. झाडांची मुळं व्यवस्थित होतात आणि पोषणही मिळते. ताकाच्या उपयोगाने मातीतील पोषक तत्व व्यवस्थित एब्झॉर्ब केली जातात, ज्यामुळे मुळं मजबूत होतात. ताकाची फवारणी करताना या गोष्टींची काळजी घ्या. एक, ताक आंबवण्यासाठी काचेच्या भांड्याचा वापर करा. दोन, प्लास्टिकचा ग्लास घेतल्यास खराब वास येऊ शकतो. तीन, सकाळी आणि संध्याकाळी हे पाणी झाडांवर फवारणी करा. चार, वापरात नसल्यास तुम्ही हे ताक फ्रीजमध्ये कमीत कमी दोन आठवड्यांसाठी ठेवू शकता. आंबवलेल्या ताकाचा वापर रोपांसाठी अधिक फायदेशीर ठरतो. एका ग्लास ताक घेऊन दोन ते तीन दिवस रूम टेम्परेचरवर ठेवा. लॅक्टोबासिली बॅक्टेरिया ताकात तयार होईल. ताक अधिक आंबट आणि घट्ट होईल, जे पाण्यात मिसळून स्प्रे बॉटलमध्ये भरा आणि झाडांवर फवारा.